नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. प्रत्येक निवडणुकीमध्ये एक वेगळा नरेटिव्ह असतो, तो नरेटिव्ह सेट केलेला असतो. राजकीय पक्षांनी आपापली भूमिका ठरवलेली असते की या निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे लोकांच्या समोर न्यायचे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी आघाडी आहे, एन डी ए आहे, हे गेल्या दहा वर्षामध्ये आपला देश कसा पुढे जातो आहे, आपल्या देशाचा विकास कसा आहे, जगभरामध्ये आपल्या देशाचं स्थान काय आहे, मग आर्थिक एकूण आपल्या देशाची उन्नती असेल, असे सगळे मुद्दे सांगितले जात आहेत. गेल्या दहा वर्षातल्या सरकारच्या कामगिरीचा लेखाजोखा लोकांच्या समोर ठेवला जातो आहे आणि भविष्यात आपलं राष्ट्र हे जर प्रबल व्हायचं असेल तर पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारला निवडून द्या हे सांगितलं जातं. विरोधक त्यांनी पण त्यांचा नरेटिव्ह सेट केला आहे. एक, गेल्या दहा वर्षामध्ये आपला देश पुढे गेला नाही तर मागे आला, मग बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, असे मुद्दे त्यांनी काढलेत आणि ते मुद्दे लोकांच्या समोर ठेवले जात आहेत. आणि याशिवाय अतिशय महत्त्वाचा म्हणजे एकूण नरेटिव्ह सेटमधला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नरेंद्र मोदी हे जर चारशे खासदार त्यांचे निवडून आले तर या देशाचं संविधान बदलतील. ही शेवटची निवडणूक असेल, पुन्हा निवडणुका होणार नाहीत, थोडक्यात ते हुकुमशहा बनतील असा आरोप. मग यात शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार इथपासून म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या पक्षापासून ते देशातले सगळे, म्हणजे काँग्रेस तर प्रमुखच आहे, पण कम्युनिस्ट असतील, वंचित असतील, सगळ्यांची एकच भूमिका आहे की काय, मोदी जर चारशे पाच जा पार झाले तर आपलं संविधान राहणार नाही. फिरून फिरून इकडून तिकडून शब्दांचे बदल करत मांडलं हेच जात आहे आणि लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न आहे. आणि ते कसे हुकुमशाह आहेत, पक्षांतर्गत त्यांची हुकुमशाही कशी आहे आणि एकूण देशात मग ह्या सगळ्या कुठल्याच गोष्टी घडणार नाहीत, मग सगळं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाईल. तर दुसरीकडे मोदी असं म्हणतात, त्यांनी सभांमध्ये उल्लेख केला की मी असं अजिबात करणार नाही. संविधान प्रत्यक्ष बाबासाहेब जरी खाली आले तरी ते देखील आता संविधान बदलू शकत नाहीत, हे मोदींचं म्हणणं आहे. पण होतं कसं की हे का नरेटिव्ह सेट होतात? बघा, एक निवडणुकीच्या काळामध्ये लोकांच्या एक टोन द्यायचा असतो निवडणुकीला आणि आपलं म्हणणं लोकांना पटवून द्यायचं असतं, त्यासाठीची धडपड आहे. आपल्या देशाने बघितलं, एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली. ती इतक्या मातब्बर होत्या, एवढ्या तगड्या होत्या आणि आणीबाणी त्यांनी लादल्यानंतर काय झालं हे आपल्याला माहिती आहे. इंदिरा गांधी यांचा दारुण पराभव लोकांनी केला, कारण आपल्या देशातले लोक हे लोकशाहीवरती विश्वास ठेवणारे आहेत आणि असं कोणाचीही दादागिरी चालवून घेणारे नाहीत. आता असं असताना नरेंद्र मोदी कशासाठी करतील ना? बरं, ते ऑलरेडी येतच आहेत निवडून, त्यामुळं ते पुन्हा हुकुमशाह संविधान बदलतील, कशाला चूक कळतील ना? म्हणजे पुढच्याच ठेच मागचा शहाणा अशी आपल्याकडे म्हण आहे. इंदिरा गांधींना ठेच लागली ना, मग कशासाठी या पद्धतीनं ते निर्णय करतील? पण पुन्हा तो नरेटिव्ह सेट केलाय. बघा, एक आणखीन एक चर्चेला जातो मुद्दा तो असा की इंदिरा गांधीच्या काळामध्ये Indira is India and India is Indira असं म्हटलं जायचं. आता मोदीच्या काळामध्ये मोदी की गॅरंटी वगैरे जे शब्द आलेत, Modi is India and India is Modi असा नरेटिव्ह सेट केला जातो आहे का? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी मुलाखत प्रसारित झाली त्यातही त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला. मोदींनी त्याला उत्तर असं दिलं की पहा, मी जो आहे ना, लोक मला भारत मातेचा हा सुपुत्र चांगलं काम करतोय, तो देशावर प्रेम करतोय, लोकांचे प्रश्न सोडवतोय, रात्रंदिवस कष्ट करतो आहे, याच भावनेतून मला लोक पाहतात. मी म्हणजे देश असं लोक समजत नाहीत, असा खुलासा त्यांनी केलाय. काय होतं, आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी चालत असतात आणि याही निवडणुकीमध्ये असे आरोप प्रत्यारोप, आणि मी जसं म्हणालो की नरेटिव्ह सेट करून निवडणुकांच्या सामोरं जाणं जा जायला जातं, सामोरे जातात. आता लोक काय करतील, लोक कोणावर विश्वास ठेवतील, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. गेले दहा वर्ष झालं मोदींवरती विश्वास ठेवतायत. विरोधकावर विश्वास ठेवावा अशी विरोधकांची विश्वासार्हता काय? म्हणजे अखिलेश यादव समाजवादी पार्टीचे, त्यांची विश्वासार्हता आहे का?
लालू प्रसाद यांचे चिरंजीव तेजस्वी यादव यांची विश्वासार्हता आहे का? सर्वात मोठे जे स्वतःला भीष्माचार्य समजतात त्या शरद पवारांची विश्वासार्हता आहे का? रोज वेगळा शब्द वापरतात. जे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांची विश्वासार्हता आहे का? ते कोणालाही धोका देऊ शकतात अशीच त्यांची विश्वासार्हता असल्यामुळे ते जनतेला धोका देणार नाहीत. आपण निवडून यावं म्हणून खोटं बोलत नसतील कशावरून, असे प्रश्न उपस्थित होतात. आणि त्यामुळं लोक ठरवतील या निवडणुकीमध्ये काय व्हायचं हे लोक ठरवतील. पण हे जे नरेटिव्ह सेट करून निवडणुका लढवल्या जातात त्याकडे सजगतेनं लोकांनी पाहण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.